नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आमच्या Joshi Guruji Mumbai या युट्यूब चॅनलमध्ये, फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती मी विजय जोशी गुरुजी तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करतो. आजच्या या साप्ताहिक राशी भविष्याच्या या भागामध्ये, दुसऱ्या भागामध्ये आपण तुला राशी ते मीन राशी या सहा राशींचा आपण भविष्य बघत आहोत. तर या तुला राशीसाठी म्हणजे चार ऑगस्ट ते दहा ऑगस्ट हा सप्ताह या सहा राशींसाठी कसा असेल, तर चला बघूयात. पहिली राशी म्हणजे तुला राशी. तुला राशींच्या लोकांसाठी हा आठवडा थोडासा अनुकूल राहणार नाही. तुम्हाला मागचा आठवडा चांगल्या प्रकारे गेला, परंतु या आठवड्यामध्ये तसं होणार नाही. या आठवड्यात तुम्हाला अनेक समस्यांना तोंड द्यावं लागेल. तुमच्या व्यवसायात किंवा नोकरीत तुम्हाला अनुकूलता मिळणार नाही, अडचणी येऊ शकतात. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या आर्थिक परिस्थितीची काळजी घ्यावी लागेल आणि सुधारण्याचा प्रयत्न करावा लागेल. गुंतवणूक करताना, कुठल्याही प्रकारची गुंतवणूक करताना तुम्ही विचारपूर्वकच गुंतवणूक केली पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही जे काही आर्थिक नियोजन करत आहात त्याच्या बाबतीत तुम्हाला व्यवस्थित काटेकोरपणे या ठिकाणी नियोजन केलं पाहिजे. तुमच्या व्यवसायावरती परिणाम होणार नाही, तुमच्या नोकरीवरती परिणाम होणार नाही. कामापेक्षा लोन्स, क्रेडिट कार्ड ह्या सगळ्या गोष्टीपासून तुम्ही दूर राहणं गरजेचं आहे. याशिवाय तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. मनस्ताप होणार नाही, डोकेदुखी, पोटदुखी, कमरेचे त्रास या सर्व गोष्टीचा तुम्हाला या सप्ताहामध्ये खूप काळजी घ्यावी लागेल. आणि या सप्ताहामध्ये तुम्ही जप करायचा आहे ओम भौमाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. तर चला बघूयात पुढची राशी. पुढची राशी आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा आठवडा थोडासा चांगला राहणार आहे. तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. तुम्हाला तुमच्या कामात यश मिळताना दिसेल. जे काही तुम्ही बऱ्याच दिवसापासून प्रयत्न करतात, बऱ्याच महिन्यापासून तुम्ही खूप प्रयत्न करत आहात, ते तुमचे काम पूर्ण होतील. मग ज्यांना कुणा नोकरीमध्ये प्रॉब्लेम्स होते ते प्रॉब्लेम्स सॉल्व्ह होतील. ज्यांचे कुणाचे प्रॉपर्टीचे प्रॉब्लेम्स होतील ते सॉल्व्ह होतील. त्याचबरोबर कुणाला शिक्षणामध्ये जर प्रॉब्लेम्स असतील तेही सॉल्व्ह होतील. तुमच्या आयुष्यात नवीन आणि चांगले संबंध तयार होतील. नवीन ओळखींच्या लोकांमुळे तुम्हाला अनेक फायदे होतील आणि तसा फायदा तुम्हाला करून घेता आला पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही खूप आनंदी असणार आहात, समाधानी असणार आहात आणि तुम्हाला तुमच्या आंतरिक शक्तीची ओळखण्याची आणि तुमच्या आयुष्यात नवीन प्रयत्न करण्याची तुम्हाला संधी तुम्हाला हा आठवडा दिला देणार आहे. म्हणून तशा गोष्टी तुम्ही करणं गरजेचं आहे. या सप्ताहामध्ये तुम्ही जप करायचा आहे ओम बृहस्पतये नमः या मंत्राचा तुम्ही जप करावा. तर चला बघूयात पुढची राशी. पुढची राशी आहे धनु राशी. धनु राशींच्या लोकांसाठी आठवडा मागच्या आठवड्यापेक्षा खूप चांगला असेल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी खूप उत्साह आणि उत्साहाने काम करण्याची तुम्हाला संधी मिळणार आहे. तुम्ही तुमच्या कामामध्ये यशस्वी आणि ध्येय साध्य करू शकणार आहात. ज्या काही तुमच्या इच्छा, आकांक्षा, महत्वाकांक्षा आहेत त्या पूर्ण होताना दिसतील. ज्यांना कुणाला प्रमोशनची या ठिकाणी आपण म्हणतो ना ओढ लागलेली आहे, तशाही गोष्टी आतापासून घडायला सुरुवात होतील आणि येणाऱ्या एक सहा महिन्यामध्ये तशा गोष्टी तुमच्या आयुष्यात नक्कीच घडणार आहात, घड घडणाऱ्या आहेत. त्याचबरोबर जर तुम्हाला जॉब चेंज करायचा असेल तशाही या ठिकाणी गोष्टी घडतील. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे. खानपानाकडे या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे. व्यायाम, योगा, प्राणायाम याच्यावरती तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. आपली वाईट संगत, वाईट मित्र, वाईट सगळ्या गोष्टीपासून दूर राहणं गरजेचं आहे, कारण आता कुठं तुम्ही लाईनवरती येत आहात म्हणून याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. या सप्ताहामध्ये तुम्ही जप करायचा आहे. ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप तुम्ही करायचा आहे. तर पुढची राशी आहे मकर राशी. मकर राशींच्या लोकांसाठी हा आठवडा थोडासा अनुकूल असा राहणार आहे. तुम्हाला सामान्य कामामध्ये अडचणी आणि गैरसोयीचा सामना या ठिकाणी करावा लागू शकतो. तुमच्या बाबतीत नेहमीच लोक गैरसमज करत असतात, ही नॉर्मल गोष्ट आहे. ओके, जे काही तुमच्या मनामध्ये आहेत लोक त्याच्या आपण म्हणतो ना त्याच्या विरुद्ध समजतात. तुम्ही एक विचार करता, लोक दुसरा विचार करतात. म्हणजे विरुद्ध दिशा तुमच्या बद्दल जी काही लोकांच्या मनामध्ये आहे त्याचा तुम्हाला या आठवड्यामध्ये सामना करावा लागू शकतो. तुम्हाला तुमच्या कामावरती लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जे काही तुमचे काम आहे, तुमचे प्रकल्प असतील त्या गोष्टी वेळेमध्ये पूर्ण करणं गरजेचं आहे आणि कठोर परिश्रम तुम्हाला घ्यावे लागतील तरच तुम्हाला हा सप्ताह चांगला जाईल. त्याचबरोबर तुम्ही कामामध्ये सातत्य ठेवण्याची गरज आहे. तुम्ही मेहनती आहात, कष्टाळू आहात, प्रामाणिक आहात, ह्या सगळ्या गोष्टी जरी सत्य असल्या तरी कामामध्ये जोपर्यंत सातत्य नसेल तोपर्यंत आपण पुढे जाऊ शकणार नाहीत. म्हणून तुमच्या कामामध्ये तुम्हाला सातत्य ठेवणं गरजेचं आहे. म्हणून अशा गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्या. विद्यार्थी वर्गांसाठी हा आठवडा थोडासा तुम्हाला मेहनत करण्याची गरज आहे आणि तुम्हाला या सप्ताहामध्ये ओम शनेश्चराय नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. तर चला बघूयात पुढची राशी. पुढची राशी आहे कुंभ राशी. कुंभ राशींच्या लोकांसाठी हा जो काही सप्ताह असेल प्रतिकूल परिणाम देणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला आर्थिक समस्या ज्या काही होत्या त्या तुम्हाला मिटताना दिसतील. जे काही आर्थिक व्यवहार असतील, कर्जबाजारीपणा असेल, ह्या गोष्टीमधून तुम्हाला बाहेर पडण्याची तुम्हाला संधी मिळणार आहे. जे जे प्रॉब्लेम्स होते ते ते तुम्हाला प्रॉब्लेम्स आता सुटताना दिसतील. त्याचबरोबर आपले जे काही कठोर परिश्रम केलेले आहेत तुम्ही मागच्या काळामध्ये, आपण जर मागचा जर एक दोन वर्षांचा कालावधी जर बघितला तर मेहनत तुम्ही खूप केली आहे, परंतु हाती काही मिळालं नाही. परंतु तसं आता होणार नाही. तुम्हाला चांगल्या दिवसांची सुरुवात झालेली आहे असं आपण म्हणायला हरकत नाही, म्हणून तशा गोष्टी घडतील. त्याचबरोबर जे कोणी व्यावसायिक लोक आहेत त्यांनी अजूनही आपण म्हणतो ना, सर्व गोष्टी विचार करून तुम्ही पावलं टाकणं गरजेचं आहे. असं नाही की आपला थोडा फायदा होतोय, थोडा नफा होतोय म्हणून एकदम पुढे, म्हणजे जास्त आपण पैशाच्या मागे न पळता कामाच्या मागे पळणं तुम्ही गरजेचं. तुम्ही मेहनत करा, तुम्हाला निश्चित यश मिळणार आहे, बरोबर. म्हणून अशा गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्या. आणि कुंभ राशींच्या लोकांना ज्यांचे कोणाचे विवाह रखडलेले आहेत त्यांना विवाह योग येतील. ज्यांचे कोणाचे वैवाहिक समस्या आहेत त्या वैवाहिक समस्या सुटतील. आणि विद्यार्थी वर्गांसाठी सुद्धा हा सप्ताह चांगल्या प्रकारचा असेल. या सप्ताहामध्ये तुम्ही जप करायचा आहे, ओम गुरवे नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. तर चला बघूयात पुढची राशी. पुढची राशी आहे मीन राशी. मीन राशींच्या लोकांसाठी आठवडा थोडासा आव्हानात्मक असेल. तुम्हाला थोडीशी आव्हानं सुरुवातीला असतील, परंतु आठवड्याच्या दोन तीन दिवसानंतर तुम्हाला चांगल्या गोष्टी नक्कीच घडतील. या आठवड्यात तुम्हाला नेहमीपेक्षा जास्त आनंद आणि जास्त अनुभव तुम्हाला घेता येईल. तुमचे आरोग्य देखील चांगले राहील. तुम्ही तुमच्या दैनंदिन कामामध्ये अधिक उत्साह आणि कार्यक्षम असाल. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या कुटुंबासोबत आणि मित्रासोबत वेळ घालवण्याची तुम्हाला संधी मिळणार आहे. यात्रा असेल, तीर्थयात्रा असेल, बाहेर गावी असेल, तशी या सप्ताहामध्ये योग आहेत. त्याचबरोबर ज्यांचे कोणाचे व्यवसाय रखडलेले आहेत, व्यवसायामध्ये खूप प्रॉब्लेम्स आहेत, व्यवसाय आता थोडेसे आपण असं म्हणू शकतो की मार्गावरती येतील आणि भविष्यामध्ये चांगल्या तुमच्या आयुष्यामध्ये घटना घडतील. तुमच्यासाठी काळ थोडासा संघर्षाचा आहे, खडतर आहे, परंतु न डगमगता, न घाबरता फक्त आपण कामावरती लक्ष देणं गरजेचं आहे, मेहनत करणं गरजेचं, जे आपल्या हातामध्ये आहे ते आपण करणं गरजेचं आहे, बरोबर. तुमच्या हातामध्ये काय आहे? तुमच्या हातामध्ये मेहनत करणं आहे, तर तुम्ही मेहनत करणं गरजेचं. निराश होऊन चालणार नाही. निराश झालात तर आपल्याला परत उभं राहता येणार नाही. तुम्हाला आता उभं राहण्याची संधी मिळते, तर त्या संधीचा तुम्ही फायदा घेतला पाहिजे. संधीचं तुम्ही सोनं केलं पाहिजे. आणि तुम्ही या सप्ताहामध्ये ओम बृहस्पतये नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.